सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनपाच्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांच्या आंदोलन. मनपाच्या गेट समोर होळी करत केले आंदोलन. धुळे महानगरपालिकेने सेवानिवृत्त कर्मचारी तसेच सध्या कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन ही वेळेवर करावी, तसेच सातवा वेतन आयोगाचा फरक अद्यापपर्यंत दिला गेलेला नाही, म्हणून आज धुळे नगरपालिकेचे निवृत्त कर्मचारी यांनी एकत्र येत धुळे महानगरपालिकेच्या गेटवर महानगरपालिकेच्या विरोधात होळी पेटवत निषेध आंदोलन केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून धुळे महानगरपालिकेत कार्यरत असलेले कर्मचारी आणि निवृत्त झालेले कर्मचारी यांच्या वेतन व पेन्शन या वेळेवर होत नसल्यामुळे तसेच निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या थकलेल्या रकमा अद्यापपर्यंत मिळालेल्या नाही म्हणून संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी धुळे महानगरपालिकेच्या गेटवर होळीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेचा निषेध म्हणून होळी आंदोलन यावेळी करण्यात आली आहे.
आंदोलन आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांच्या वेळेवर पगार पेन्शन होत नाही आणि आमच्या ठरलेल्या थकलेल्या थकलेल्या रकमा आहेत त्या रकमा मिळत नाही, म्हणून त्याच्याकरता आम्ही जाहीर निषेध आंदोलन केलं. आणि आमच्या ह्या धुळे नगरपालिकेच्या आमच्या प्रकाराचे होते त्याच्या वसुली जी होत नाही त्या वसुलीचा विरोध करणारे काही लोक आहेत धुळे शहरात, त्या लोकांचा आम्ही निषेध करतो की वसुलीचा तुम्ही रोखू नका, बाकी तुम्हाला काय करायचं तुम्ही राजकारण करा, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण आमची वसुली रोखणार त्याच्यावर आमच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे, कर्मचाऱ्यांच्या मुलाबाळांचा सगळ्यांचा प्रश्न आहे. बाकी काय असेल तर तुमचं राजकारण तुमच्याजवळ. तर आम्हाला आमच्या ज्या राहिलेल्या आज दहा वर्षापासूनच्या ग्रॅज्युटी रकमा, हडकट राज्याचा पैसे आणि सातव्या वेतनाचा फरक अजून पगार वेळेवर झाले पाहिजे पाच तारखेला. आणि महाराष्ट्र शासनाने हा चेक आमच्या ग्रँटचा चेक तीस तारखेला दिला पाहिजे, म्हणजे ते पाच तारखेपर्यंत सगळ्यांना पगार मिळतील. एवढ्याकरता आमचं आंदोलन आहे, म्हणून हा निषेध होळी म्हणून आम्ही आज इथे होळी करतो. बारा वर्षाची पदोन्नती, चोवीस वर्षाची पदोन्नती या सगळ्या ज्या राहिलेल्या आहेत त्या मागण्यांकरता आमचं हे आंदोलन आहे. एवढं अजून जय जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला.
अण्णा, हे कोणत्या संघटनेतर्फे?
हे धुळे महानगरपालिका कर्मचारी सर्व संघटना सर्व संघटना.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.